नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाली छत्तीस क्विंटल किमान दर सात हजार सातशे रुपये, कमाल दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली शंभर क्विंटल किमान दर पाच हजार पाच रुपये, कमाल दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे दोन रुपये. पुढील बाजार समिती रिसोड अवकाली तीस क्विंटल किमान दर चार हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पन्नास रुपये. मलकापूर अवकाली एकसष्ट क्विंटल किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर पाच हजार एकशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती लातूर अवकाली दोनशे छत्तीस क्विंटल किमान दर चार हजार दोनशे साठ रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे पन्नास.